नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता मी चालली आहे वॉक करायला आणि आज आहे सोमवार. तर सकाळचे वाजले आहेत 5 आणि बस आता निघाली आहे वॉक करायला. बहिणी येते आहे, तर बहिणीसोबत चालली आहे. तर चला आता बिरवाडीला गेल्यावर भेटते. तर पोहोचली आहे बीचवर. पाठीमागे बीच आहे पण अंधार आहे अजून. तर पिरवाडीला पोहोचली आहे मी आता आणि ही आहे पिरवाडी. संध्याकाळी खूप गर्दी असते, खूपच गर्दी असते संध्याकाळी. आणि सकाळ सकाळी तर एवढं कोण नाही आणि खूप थंडी आहे आणि वारा सुटला आहे. इतकं क्लिअर दिसत नाही आहे पण हे बघा, खूप वारा सुटला आज. खूप थंड, खूप थंड वारा सुटला आणि खूप थंडी वाजते. इकडे ही बीच साईड आहे. तर इथे झालं आहे वरण रेडी. भातही रेडी झालेला आहे. आणि आज आहे बनवते आहे मी भाजी फरसबी, फरसबीची भाजी बनवते आहे. तर जेवण रेडी झालेलं आहे आणि मी चालली आहे आता मंदिरात. वाजले आहेत 10 आणि सर्व कामं वगैरे उरकून मी आता चालली आहे शंकराच्या मंदिरात. तर तिथे गेल्यानंतर भेटते. तर मंदिरात ना खूप टाईम झाला आली आहे घरी आणि बस जेवून झोपली होती. आत्ता उठली आहे, 4 वाजलेत आणि आता बस चहा वगैरे बनवते आहे. तर हा आहे ना कढीपत्त्याचं झाड आहे, पण काय समजतच नाही ह्याचा. खूप दिवस झाले ह्याला. हा तर सुकूनच चालला आहे I think. आणि हा चांगला ग्रो करतोय.
आणि हा आम्ही हळदीचं झाड लावलं आहे ह्याच्यामध्ये. हा हळदीचा झाड आहे आणि ॲलोवेरा. तर संध्याकाळचे वाजले आहेत 7 आणि इथे दिवाबत्ती केली आणि आज सोमवार आहे, तर इथे लावलं आहे धूप. मस्त पेटलं आहे आज धूप. आणि इथे मी एक तोरण बनवते आहे. थालपोश बनवीन किंवा काहीतरी वेगळं ट्राय करीन. तर कंप्लीट झाल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवेन. तर मी झाली होती रेडी आणि आम्ही जाणार होतो गार्डनला. तर एंड टायमावर बहिणीने कॅन्सल केलं आहे आणि आता मी चालली आहे माझ्या घरी, कारण पूर्ण दिवस घरात राहून राहून मी बोर झाली आहे. कुठे बाहेर नाही जायचं, तर मी आता चालली आहे घरी. आणि घरी गेल्यानंतर बघू, टॅरेसवर गेली तर जाईन. तर आमच्या इथला टॅरेस दाखवते तुम्हाला. आणि घरी गेली होती तर बहिणीने बनवले होते गुलाबजाम. तर मस्त होते, टेस्टी होते, टेस्टी झालेले. तर इथे तर अंधारच आहे आणि जस्ट आली आहे टॅरेसवर आणि इथे काम चालू आहे. आणि ब्युटिफुलसा आमचा उरण आहे हा. आणि रात्रीची वेळ आहे, एवढं नीट दिसत नाही आहे, अंधार अंधार आहे खूप. आणि हा आहे टॅरेस, टॅरेसवर आलो आहे जरा वेळ.
तर हा जो मी आता भांडा दाखवणार आहे तो आम्ही टॅरेसवर ठेवला आहे पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी.
तर हा आहे भांडा. ह्या आम्ही बीचवरून ज्या दगडी आणलेल्या. आणि हे बाजू पूर्ण मार्केटच आहे.
टॅरेस दाखवायला पण कधी आले अंधार असताना रात्रीच्या.
तर रात्री हसबंडनी व्हेज सूप आणला होता. आणि हा आहे नेक्स्ट मॉर्निंगचा व्हिडिओ आहे, म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ आहे.
तर आता जस्ट उठली आहे आणि वाजले आहेत 4 वाजता उठलेली, पण सर्व कामं उरकता उरकता 4:30 झाले. तरी आज मंगळवार आहे, तर जायचं होतं मांगीन देवीच्या इथे. तर 4:30ला निघणार होतो, तर इथे घरीच 4:30 झालेत. मला आता आंघोळ करायची आहे आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती करू, मग मी लगेच निघणार आहे आता. 4:30 वाजलेत, तर आता बस आंघोळ करते आणि निघते पटापट. तर वाजले आहेत आता 4:45 झालेत, 5ला 15 मिनटं आहेत आणि आम्ही झालो आहोत रेडी आता. आणि दिवाबत्ती वगैरे झालेली आहे माझी. तर आता लगेच निघतो आहे आम्ही जायला. तसं तर 4:30 वाजता निघणार होतो, पण झाला आहे आता उशीर खूप. तर बस आता निघतो आहे लगेच जायला पिरवाडी बीचला आणि मांगीन देवीच्या इथं. मी दर मंगळवारी जाते. तर आता बस लगेच निघते. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि कालचं सोमवार आणि मंगळवारचा मी ब्लॉग आज बनवते आहे, म्हणजे 2 दिवसाचा एक. तर बस आता उतरली आहे खाली आणि निघाली आहे मी आता. तर मांगीन देवी आईच्या मंदिरापर्यंत आलो आहे आम्ही. मंदिरापर्यंत म्हणजे गेटजवळ आलो आहे आणि इथे कोणीतरी लावलं आहे लॉक. लॉक आहे का? हां, लॉक आहे. आणि इथे जो मोठा गेट आहे मेन, I think त्याला पण इथे लॉक आहे, एवढं दिसत नाही क्लिअर. तर इथेही लॉक आहे आणि गेटपर्यंत आलो आहे आणि आतमध्ये नाही जाऊ शकत. आणि आता हे कोणी लावलं आहे, कोण कधी उघडेल हा लॉक, त्याच्यामुळे बस आम्ही गेटजवळ आलो आहे आणि चाललो आहे आता. तर आलो होतो मांगीन देवी आईच्या गेटपर्यंत आलेलो. इकडे आहे, पण इथे लावला आहे लॉक, दोन्ही गेटला लॉक आहे. तर त्याच्यामुळे बस इथूनच पाय पडतोय आणि कोणी लावला आहे तो कोण कधी ओपन करेल तोपर्यंत आम्हाला उशीर होईल. पण हे चुकीचं आहे, मंदिरापर्यंत आलो आहे आणि तसंच चाललो आहे, पण जशी आईची इच्छा. तर आता बस चाललो आहे. झाले आहे 5:30, 6 वाजले आहेत आता, 5 वाजता आलेलो. तर आता बस चाललो आहे आम्ही घरी.
तर बीच साईडवर आली आहे आणि आता बस थोडा वेळ बसूया. मंदिरात जायला नाही भेटलं आहे, त्याच्यामुळे थोडासा मूड ऑफ झाला आहे. पण आता बस आता जरा वेळ बसतो आणि मग 6:30 वाजता निघूया घरी जायला, कारण तेव्हा पाणी पण येतो माझ्या घरी. तर बस थोडा वेळ बसते आणि मग जाऊया घरी. खरं सांगू तर खूप चहाची तळप आली आहे मला. आज आंघोळ वगैरे करून आलो आहे तर, कारण मंदिरात जायचं दर मंगळवारी आम्ही येतो. फक्त गेल्या मंगळवारी तब्येत खराब होती तर आम्ही वॉक करायला पण आलो नव्हतो आणि मंदिरात पण आलो नव्हतो. तर बस आता निघूया, थोडा वेळ बसूया आणि निघूया घरी जायला.
अगं, माझा कॅमेरा असता तर किती भारी वाटलं असतं ना.
हम्म.
जरा थंडी वाजते की काय?
तो. तर बीचवरून निघालो आणि पिरवाडीला एक साईबाबाचं मंदिर आहे छोटंसं, तर तिथे पण आम्ही गेलो होतो, पाय पडलो तिथं.
तर आली आहे जस्ट घरी आणि फ्रेश झाली आहे आणि आता चहा नाश्त्याची तयारी करते. आज उशीर झाला आहे, आज 7:30 झाले आहेत घरी येता येता. तर आता बस चहा आणि नाश्त्याची तयारी करते. आता हजबंड येतील 8 वाजता, तर चला कामाला पटापट सुरुवात करते.
इथे पिते आहे चहा आणि सोबतच इकडे भाजीची पण तयारी करते. पीठ वगैरे ठेवलं आहे मळून आता लवकर.
तर इथे आज बनवते आहे मी तोंडलीची भाजी आणि चपाती. तर इथे मी चपात्या बनवत होती आणि हजबंड नाश्त्याला बसलेच होते, मी गरमागरम त्यांना बनवून देत होती. तर सर्व कामं झालेली आहेत, आता थोडीशी फ्रीली बसली आहे जरा वेळ आणि बस जेवण झालं आहे, नाश्ता झाला, हजबंड आत्ताच गेले जॉबला आणि कपडे वगैरे झालेले आहेत. तर आता जरा वेळ रेस्ट करते. मंडळी, तर आजसाठी इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि मला प्लीज सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.